यंदा पाऊस कमी झाल्याने धरणातील पाण्याचे नियोजन पाटबंधारे विभागाकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असलेल्या कोयना धरणातून सांगली जिल्ह्याला पाण्याची व्यवस्था होत असते, परंतु यंदा कोयनेतही पुरेसा पाणीसाठा नसल्याने कृष्णा नदी कोरडी पडली आहे. याचबरोबर कोयना धरणातून सोडलेले पाणी टेंभू आणि ताकारी उपसा सिंचन योजनांसाठी उचलले जात असल्याने नदीचा प्रवाह खोळंबला आहे. परिणामी सांगली बंधाऱ्याजवळ कृष्णा नदी पुन्हा एकदा कोरडी पडली आहे. यामुळे आगामी काळात सांगलीकरांना मोठ्या पाणी संकटाला सामोरे जावे लागणार आहे. पाटबंधारे विभागाच्या गलथान कारभाराविरोधात नागरिक जागृती मंचाने आंदोलन केले. शहरातील बंधाऱ्यानजीक कोरड्या पडलेल्या नदीत उतरून निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात सांगलीकर नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सध्या कोयना धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा हा एकाहत्तर टीएमसी आहे. कोयना धरणातून विद्युत निर्मितीसाठी एकोणपन्नास टीएमसी पाणी शिल्लक राहत आहे. त्यापैकी कृष्णा नदीसाठी बावीस टीएमसी पाण्याची आवश्यकता आहे. एकूण हक्काचे चौतीस टीएमसी पाणी सांगली जिल्ह्यासाठी हक्काने उपलब्ध आहे. ते पूर्णपणे सोडल्यास जून अखेर एकशे साठ दिवस सांगली शहर आणि जिल्ह्याला पुरेल एवढे पाणी सध्या धरणात आहे. परंतु काही झारीतील शुक्राचार्य कृष्णा तीरावरील लोकांना निष्कारण वेठीस धरण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे कृष्णा नदी पात्रात तातडीनं पाणी सोडण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
कृष्णा नदी ही यावर्षीच्या हंगामात चार वेळा कोरडी पडली, अगदी ऐन पावसाळ्यात सुद्धा पडलेली आहे. यावेळी सुद्धा आम्ही एक आंदोलन केले आणि आंदोलन केले की मग त्याची दखल घेऊन पाणी सोडलं जातं आहे. वास्तविक कोयना धरणातून चौतीस पॉईंट पन्नास टी एम सी पाणी हे हक्काचं पाणी सोडायचं आहे ते पण साधारणपणे प्रत्येक महिन्यात चार ते सव्वा चार टी एम सी पाणी सोडलं पाहिजे. आतापर्यंत जलसंपदा खात्याच्या आकडेवारीवरून जर बघितलं तर साडेबारा टी एम सी पाणी सोडलेलं आहे आणि ॲक्च्युली सोडायला पाहिजे एकवीस टी एम सी, म्हणजे जवळजवळ नऊ ते साडेनऊ टी एम सी पाणी आम्हाला कमी सोडल्यामुळं ही कोरडी नदी पडत्या. आणि जो पाणी सोडण्याचा तो गॅप जो कालावधी आहे तो पाच महिन्यामध्ये टोटली दोन महिन्याचा गॅप आहे त्यांनी जे दिलेल्या आकडेवारीप्रमाणे. वास्तविक कृष्णा नदी ही बारमाही वाहिली पाहिजे, तशा लवादाच्याही कंडिशन आहेत. आणि कोयनेतून प्रत्येक दिवशी अकराशे क्युसेकनं जरी डिस्चार्ज सोडला तर इथून पुढं अगदी उन्हाळ्यापर्यंत सुद्धा पाणी आपल्याला पुरून कोयनेमध्ये किमान पंधरा टी एम सी पाणी शिल्लक राहील अशी आमची गॅरंटी आहे. तरीसुद्धा जलसंपदा खाते याच्याकडे डोळेझाक करते. इथलं जलसंपदा खात्याने जवळजवळ पंचवीस पत्र दिलेले आहेत वरिष्ठ खात्यांना, पण वरिष्ठ खात्याकडून वरिष्ठ खात्याकडून कारवाई घेतली जात नाही. त्यामुळं वरिष्ठ अधिकारी जलसंपदाचे आणि इथले स्थानिक लोकप्रतिनिधी ह्यांनी यात लक्ष घालून काम केलं पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा अतिशय तीव्र जन आंदोलन होईल की ते शासनाला आणि जलसंपदा खात्यालाही परवडणार नाही.
सांगलीची कृष्णा नदी गेल्या तीन चार महिन्यात चार वेळा कोरडी पडलेली आहे. कोयना धरणात पाणी साठा व्यवस्थित असताना त्याच पद्धतीने आपल्या सांगलीच्या वाट्यासाठी आत्तापर्यंत एकवीस टी एम सी पाणी यायला पाहिजे होतं, मात्र नऊ टी एम सी पाणी सोडलेलं आहे. हक्काचं पाणी असताना सांगलीला या पाण्याच्या बाबतीत दुजाभाव केला जात आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आज नागरिक जागृती मंच व कृष्णा महापूर समितीच्या वतीनं सांगलीतले लोकप्रतिनिधी असतील, सत्ताधारी असतील किंवा जलसंपदाचे जे अधिकारी आहेत त्यांचा निषेध म करण्यासाठी समस्त सांगलीकरांना घेऊन आज प्राथमिक स्वरूपाचं आम्ही निषेध आंदोलन केलेलं आहे. मात्र इथनं पुढं जर कृष्णा नदी अशी कोरडी पडली तर सांगली जिल्ह्यातले सगळे लोकप्रतिनिधी असतील, पालकमंत्री असतील किंवा जलसंपदा खातं असेल, जिल्हाधिकारी खातं असेल, ह्यांच्या दारात जाऊन मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा ह्या निमित्ताने आज देत आहे.